खरं श्रद्धा आणि सबुरीचा संदेश देणारे saibaba ंच्या पावनभूमीमध्ये हा प्रकल्प सुरू होतोय, याचा एक आनंद आहे. आणि बऱ्याच वर्षाची जी आपली कमिटमेंट होती ती कमिटमेंट आज पूर्ण होताना दिसते. आणि विशेष करून आपले विश्वनेता आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांची आत्मनिर्भर भारताची त्यांनी जी केलेली घोषणा होती त्यावर आधारित
कुलस्वामिनी आदित्यादी नवग्रह अनुकूलता सिद्ध्यर्थ श्री क्षेत्र shirdi ग्रामे सद्गुरु साईनाथ देवता कृपाछत्र
त्यातून स्फूर्ती घेऊन आपला हा प्रकल्प आज आपल्याच भागाचे भूमिपुत्र आणि गणेशराव निबे या ठिकाणी सुरू करत आहे, याचा एक वेगळा आनंद आम्हा सर्वांना.
आणखी कंपनी कोणत्या कोणत्या कंपन्या येतील आणि किती जणांना रोजगार या ठिकाणी उपलब्ध होईल असं?
कृपा आशीर्वाद प्राप्त्यर्थ. जो देवानां पुरोहितातो नमो रुद्राय ब्राह्मये सकलोपचारार्थे गन्धाक्षरपुष्पाणि समर्पयामि करोमि.
आता साधारण 500 एकर जमीन आपण दिली MIDC ला, त्यावेळी तेवढी जमीन शिल्लक होती आपल्याकडे. त्याच्यामध्ये आता बहुतेक सगळ्याच MIDC प्लॉटचं वाटप झालेलं आहे.
अत भूमि उत्खनन.
माझी अशी कल्पना आहे, धारणा आहे की 5-1 हजार तरी तरुणांना त्या MIDC मध्ये रोजगार मिळेल. आणि त्या दृष्टीने तिथं टाटा कंपनी आणि MIDC मिळून एक इनोव्हेशन सेंटर सुरू होत आहे, ज्यामध्ये 250 कोटी रुपये खर्च करून लागणाऱ्या मनुष्यबळाचं आता प्रशिक्षण जे लागेल तर त्या सेंटरमध्ये सुरू होईल.
ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुडध्वज मङ्गलं पुण्डरी श्रीच्यते लक्ष्मी शपतण्या बाहु सकलानि रूपमश्विनो व्याप्तम् ईशनं विजयी भव श्रीमत्कण्डा श्री विजयी भव.
त्या सगळ्या कंपनीची आमची चर्चा सुरू आहे की ज्या प्रकारचं मनुष्यबळ लागणार आहे तर ते अगोदरच माहिती घेऊन मग आपण आपल्या संस्थेमध्ये, ITI मध्ये, पॉलिटेक्निकमध्ये तशा प्रकारचं प्रशिक्षण आपल्या मुलांना देता येईल. त्यामुळे स्थानिक भूमिपुत्रांना नोकरी मिळाली पाहिजे, दिली पाहिजे, अशी जी आपली भूमिका आहे ती निश्चितपणे आपल्याला पूर्ण करता येईल.
सद्गुरु साईनाथ महाराज की.
शिर्डीचा आपण जर बघितलं तर जो काही ज्या पद्धतीने विकास झालाय, रेल्वे आली, विमान आलंय, रस्त्यांचं व्यवस्थित सगळं जाळं झालं, आता MIDC होत आहे, कुठेतरी जिल्ह्याकडे वाटचाल शिर्डीची.
ॐ देवानामापय देवान आयुः प्रतिरन्तु जीवसे. त्रेधानि तदेकदं समोळमसियपाकुसु.
कसं आहे की जिल्ह्याचा आणि त्या वाटचालीचा खरं काही संबंध नाही आहे.
आज निबे ऑर्डनन्स ग्लोबल लिमिटेडचं खऱ्या अर्थानं आजपासून काम सुरू होणार आहे आणि या फलकाचं अनावरण देखील मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे.
हे आता आंतरराष्ट्रीय तीर्थक्षेत्र आहे, त्यामुळे स्वाभाविकपणे वर्षाकाठी 2 कोटी 3 म्हणजे कोविड अगोदर 3 कोटी लोक यायचे, भाविक यायचे. आता सिंहस्थ आता कुंभ मेळावा आहे नाशिकला 27 मध्ये, त्यासाठी प्रयागराजचा अनुभव जर लक्षात घेतला त्या ठिकाणी येणारा प्रत्येक भाविक मग वाराणसीला गेला, तो अयोध्येला गेला.
स्क्रीनवर या सगळ्या क्षणांना आपण अनुभवत आहात. मेक आहे आणि या परिवर्तनाच्या काळाचे आम्ही साक्षीदार आहोत आणि देशाच्या सीमेवर लागणारा shirdi MIDC तयार होतोय तर निश्चितच आमच्यासाठी.
त्यामुळे स्वाभाविकपणे नाशिकमध्ये येणार प्रत्येक भाविक हा शिर्डीमध्ये येणार असेल, त्याची पूर्वतयारी आपण सुरू केलेली आहे.
डिफेन्स क्लस्टर हे छोटी गोष्ट नाही आहे सर. आणि या डिफेन्स क्लस्टरला मंजुरी आणणं, जेव्हा हा प्रकल्प प्राईम शेल असे म्हणतात, जो डावीकडे ठेवलेला आहे जो बॉम्ब, तो टँक मधला जो बॉम्ब शेल आहे याचे 5 लाख bombshell होणार आहेत आणि हे पूर्ण भारत मातेच्या संरक्षणासाठी आणि जगातल्या अत्यंत जे मैत्री राष्ट्र आहेत आपल्याबरोबर, भारताबरोबर असतील, काही.
मला वाटतं 2 वर्षामध्ये आणखी शिर्डीचं स्वरूप बदलणार आहे. येणाऱ्या भाविकांची संख्या, वाढत्या उद्योग, एकूणच शिर्डीचा चेहरा मोहरा या नजीकच्या काळात आपल्याला बदल पाहायला मिळेल. ते असं आहे की त्या रेंजची तुम्ही चिंता करू नका. तुम्हाला किती रेंज पाहिजे आम्हाला सांगा, ते आम्हाला देऊ,
साहेबांच्या हस्ते नगर जिल्ह्यातच होणार आहे.
सर्वप्रथम बाबांच्या आशीर्वादाने आणि आमदार साहेबांच्या प्रचंड कष्टाने हा उभा राहिलेला प्रकल्प आज आपण पाडव्यात उभा आहोत, तर पुढच्या पाडव्याला फॅक्टरी चालू झालेली आहे, हा पहिला शब्द आहे.
आणि सांगायचं तात्पर्य की सर, 95मध्ये तुम्ही वडिलांचं हॉटेलचं उद्घाटन केलं, तर मी खूप लहान होतो, 15 वर्षाचा होतो.
आणि हा जो प्रोजेक्ट जो आहे त्याच्यापासून bombshell बनणार आहे, जी आज भारतामध्ये कमतरता होती.
आणि आपण उद्घाटन करून आम्ही त्या जी प्रेरणा आपल्याकडनं शिकलो आणि त्या उद्घाटनाच्या प्रत्यर्थ आयुष्यात काहीतरी करण्याचा माझा निर्णय झाला आणि म्हणून व्यवसाय सुरू केला.
भारतामध्ये एकच कंपनी होती, भारत फोर्जी bombshell बनवते, ती आज दुसरी कंपनी तयार झाली भारत bombshell बनवण्यासाठी.
आणि व्यवसाय सुरू करताना साहेब यांच्याकडे नोकरीला होतो मी 3 वर्ष.
आणि हे bombshell भारतासाठी आणि भारताच्या नेबरिंग कंट्री मित्र देशांसाठी आपण एक्सपोर्ट करणार आहोत.
व्यवसाय पहिला त्यांच्यापासून व्यवसाय सुरू केला. आणि सर, सांगायचं तात्पर्य, जेव्हा डिफेन्स क्लस्टर हे शिर्डीला मंजूर करायची संकल्पना, शेल शिर्डीला बनणार आहे.
आणि हा प्रकल्प हा खूप मोठा प्रकल्प आहे. सगळ्यात मोठा श्रेय म्हणजे की हा जो डिफेन्स क्लस्टरची संकल्पना नामदार साहेबांनी 6 महिने कंटिन्यू मुख्यमंत्री महोदयांकडे फॉलोअप करून हा क्लस्टर संकल्पना इथं उदयास आणली, त्यामुळे हा प्रकल्प इथं उभा राहतो.
इथं 180 एकरमध्ये 5 लाख शेल जे बनणार आहेत त्याचं फिलिंगसुद्धा आपण नगर जिल्ह्यामध्येच करणार आहोत. आणि पुढच्या एक महिन्यामध्ये त्या 2000 एकर प्रमुख उपस्थिती. आजचा हा जो प्रकल्प आहे, हा प्रकल्प फॅक्टऱ्या खूप येत असतात, मॅन्युफॅक्चरिंग कंपनी खूप येत असते, पण आजचा हा प्रकल्प हा डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील सर,
सर म्हणतात की विश्वमित्र ज्यांनी खरोखर ह्या भारतासाठी आणि मिनिस्ट्री ऑफ डिफेन्ससाठी खूप मोठा निर्णय आज घेतलेला आहे, याची खरी परिणती पुढच्या 5 वर्षानंतर 3 वर्षात जगाला दिसणार आहे.
आमदार काळे सर,
कारण जगामध्ये सगळ्यात स्वस्त प्रमाणावरती डिफेन्स मॅन्युफॅक्चरिंग फक्त भारतात होऊ शकतं याची जगाला कल्पना आलेली आहे.
उपस्थित असलेले सर्वप्रथम बाबांना वंदन करून
त्यामुळं भारताला लागणारं डिफेन्स इक्विपमेंट आणि जगाला लागणारं डिफेन्स इक्विपमेंट हे भारतातच बनणार आहे आणि त्याचं मेन स्थान ही shirdi आहे.
आज shirdi परिसरासाठी आणि निबे कुटुंबासाठी अत्यंत महत्त्व.
आणि यानंतर या मंचावर आपल्या समवेत आम्ही अँड मॅनेजिंग डायरेक्टर गणेश रमेश निबे पाटील यांना ते आहे. आपण सत्काराचा.